नमस्ते, Astro Guide Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण मुहूर्त शास्त्रातील व्यक्तीसापेक्षता या विषयावर प्रकाश टाकणार आहोत. पंचांगामध्ये विशिष्ट तिथी, विशिष्ट नक्षत्र इत्यादीवर मुहूर्त दिलेले असतात. हे मुहूर्त आपण आहे तसे घेण्यापेक्षा आपल्या चंद्र इत्यादी ग्रहबलानुसार मुहूर्त घेतल्यास आपल्याला त्याचा अधिक चांगल्या प्रकारे उपयोग होतो. चंद्र म्हणजे काय, चंद्रबल म्हणजेच काय, तर चंद्र म्हणजे व्यक्तीची मानसिकता असते. चंद्रबल आपण कशासाठी पाहत असतो, तर चंद्रबलानुसार आपल्याला असे समजते की जो मुहूर्त व्यक्ती ज्या दिवशी घेणार आहे त्या दिवशी त्याची मानसिकता कशी राहील हे आपल्याला चंद्रबलानुसार समजत असते. म्हणजेच ज्या दिवशी ज्या व्यक्तीच्या नावे तो मुहूर्त आपण काढत असतो त्या दिवशी त्या व्यक्तीची मानसिकता, तो दिवस व्यक्तीला कसा जाणार आहे हे आपल्याला चंद्रबलानुसार समजत असते. त्यामुळे त्या दिवशी विशिष्ट दिवशी त्याची मानसिकता उत्तम राहण्यासाठी चंद्रबल असणे गरजेचे असते. त्यामुळे त्या चंद्रबलाचा उपयोग व इतर ग्रहबलाचाही उपयोग आपल्याला या मुहूर्त शास्त्रामध्ये चांगल्या प्रकारे होत असतो. या मुहूर्तशास्त्राचा उपयोग करत असताना आपल्याला असे लक्षात येते की गुरुबल, चंद्रबल, मंगळबल, शुक्रबल, राहुबल इत्यादी, शनिबल इत्यादी ग्रहांचे बल असेल तर व्यक्तीला मुहूर्त चांगल्या प्रकारे लाभतो. अर्थात ज्या व्यक्तीच्या नावे आपण तो मुहूर्त काढत असतो त्या व्यक्तीला इत्यादी ग्रहांचे बल असेल तर त्या मुहूर्ताचा त्याला अधिक चांगल्या प्रकारे फायदा होतो. व मुहूर्ताला चंद्रबल नसेल व इतर ग्रहबल नसेल तर काय होते, समजा एखाद्या मुला मुलीचा विवाहाचा मुहूर्त आहे व त्या दिवशी त्याला चंद्रबल नाही तर काय होते, त्या दिवशी अचानक एखादी अनिष्ट घटना घडते व त्या व्यक्तीला ती समजते किंवा त्याच्यासाठी तो दिवस चांगला नसतो, पडझड होऊ शकते काय, तर एखादी अनिष्ट वार्ता त्याला समजू शकतो की ज्यामुळे त्याची मानसिकता त्या दिवशी व्यवस्थित राहणार नाही. मग जर अशी मानसिकता त्याची व्यवस्थित नसेल तर तो जे कार्य करत आहे त्याच्यामध्ये त्याचे मन लागेल का, तर नाही लागणार. त्यामुळेच आपल्याला हे चंद्रबल पाहणे मुहूर्तबलासाठी अत्यंत फायदेशीर असते. तसेच लग्न इत्यादी कार्यामध्ये गुरुबल पाहिले जाते. या गुरुबल म्हणजे काय, तर गुरुबलानुसार आपल्याला समजते की ते वर्ष त्या व्यक्तीसाठी, गुरुबल असणाऱ्या व्यक्तीसाठी शुभदायी आहे, म्हणजे त्या गुरुग्रहाची कृपा त्या व्यक्तीवर आहे त्या वर्षी. मग काय होते की एखादा मुहूर्त आपण गुरुबलामध्ये घेतला तर त्या गुरुग्रहाची आपल्याला मदत होत असते शुभ कार्य घडण्यासाठी किंवा शुभ घटना घडण्यासाठी किंवा अनिष्ट प्रकार न घडण्यासाठी आपल्याला हे गुरुबल, चंद्रबल इत्यादी मदत करत असते. त्यामुळे या मुहूर्त प्रकारामध्ये आपण नेहमी लक्षात ठेवा की 3.5 मुहूर्त सुद्धा, अर्थात गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा, कार्तिक शुक्ल प्रतिपदा हे मुहूर्त सुद्धा आपण आहे तसे फॉलो करणे आपल्यासाठी घातक ठरू शकते. मुहूर्त आहे परंतु तो दिवस आपल्या स्वतःसाठी कसा आहे, स्वतःच्या आपल्या चंद्रबल कसा आहे, आपली मानसिकता त्या दिवशी कशी राहणार आहे हे आपल्याला चंद्रबलानुसार, ग्रहबलानुसार समजत असते. हे मुहूर्त आपल्या चंद्रबलानुसार, ग्रहबलानुसार घेणे आपल्यासाठी अत्यंत फायद्याचे ठरू शकते. कधी कधी आपण पाहतो की अमावस्या दिवशी सुद्धा एखादी व्यक्ती एखादी कर्म करते अथवा एखादा मुहूर्त करते व त्या दिवशी त्याचा मुहूर्त व्यवस्थित होतो. कारण का, तर त्याला चंद्रबल असते त्या दिवशी किंवा त्याला ग्रहबल असते त्या दिवशी, व्यक्तिसापेक्ष ग्रहबल असते. त्यामुळे या मुहूर्तशास्त्रामध्ये व्यक्तिसापेक्ष मुहूर्त घेणे खूप महत्वाचे असते. अर्थात आपल्या चंद्रबलानुसार, आपल्या ग्रहबलानुसार जितक्या ग्रहांचे आपल्याला मुहूर्त करताना बल असेल तितक्या प्रकारे आपल्याला त्या मुहूर्ताचा चांगल्या प्रकारे फायदा होत असतो. त्यामुळे हे मुहूर्तशास्त्र व्यक्तिसापेक्ष आहे हे लक्षात घ्या व या मुहूर्तशास्त्राचा आपल्याला चांगल्या प्रकारे उपयोग करून घ्या. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपल्यापुढे येण्यासाठी आपण माझ्या Astro Guide Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.